हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. बरेच दिवस झाले WOW MOM चॅनलवरती रेसिपी अपलोड झालेल्या नाहीत, कारण व्हिडिओ करता करता माझ्या हातातून मोबाईल सटकला आणि तो मोबाईल पडला. तर त्याच्यातील सगळे व्हिडिओ म्हणजे गावचे मसाल्याचे व्हिडिओ केले होते, इथे आल्यावर केले होते, ते सगळे खराब झाले आणि आता थोडे थोडे व्हिडिओ मिळत आहेत. माझ्या सर्व सखींनी काळजीने मला विचारलं का व्हिडिओ येत नाहीत, तर आता मी एक उपवासाची रेसिपी देणार आहे. आपण उपवासाची रेसिपी बघूया. आपण सुरळीची वडी करतोय, तर सुरळीच्या वडीला लागणारं साहित्य बघा. इथे साबुदाणा मी अर्धी वाटी तव्यावरती सेकून घेऊन त्याचं पीठ केलेलं आहे, ती अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि वरीच्या तांदळाचं अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार सेंधव मीठ घेतलेलं आहे आणि साधंही मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जे आवडेल, म्हणजे उपवासाला जर सेंधव मीठ खात असाल तर पूर्ण सेंधव मीठ घाला. आता इथे आपल्याला एक चमचा आंबट दही घालायचं आहे. आपण साधी जेव्हा सुरळीची वडी करतो तेव्हाही आपण ताकामध्ये किंवा दह्यामध्येच करतो, तर छान चव येते. चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेतलेल्या आहेत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं होतं, त्याच्यातच हा मिरचीचा ठेचा जो आहे तो टाकायचा आहे. जर तुम्हाला इथे जिरे उपवासाला चालत असतील तर अर्धी अर्धा चमचा जिरेही टाकू शकता. आता हे पाणी गाळून घ्यायचं आहे, कारण जे मिरचीचे बारीक बारीक छोटे छोटे तुकडे आहेत ते सुरळीची वडी करताना मिक्स होणार नाही व्यवस्थित, म्हणून हे पाणी गाळून घेतलेलं आहे. आता छान मस्त असं त्याचं बॅटर करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जमेल तसं पाणी टाकायचं आहे. किती पाणी लागलं ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण साबुदाणा वडा किंवा साबुदाणा खिचडी उपवासाला खातो, तर हा एक वेगळा प्रकार आहे आणि सुरळीची वडी अगदी तोंडात विरघळणारी, म्हणजे अगदी तोंडात तुम्ही टाकलात ना की आपण जी बेसनची सुरळीची वडी कशी खातो तशीच ही छान लागते, पण उपवासाची. तर इथे खूप सारं पाणी टाकायचं आहे आणि बॅटर जसं आपण साधी सुरळीची वडी करतो तसंच हे बॅटर एकदम पातळ करायचं. तयार झालेलं मिश्रण एका पॅनमध्ये ओतून घ्यायचं आहे. गॅस लावायचा नाही. जर आधी गॅस लावलेला असेल आणि पॅन गरम असेल तर मिश्रणाच्या गुठळ्या तयार होतील. आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला सतत हलवत राहायचं आहे दोन मिनटं. दोन मिनटानंतर हे मिश्रण थोडंसं घट्ट होईल, म्हणजे आजूबाजूला बबल्स आले की हे मिश्रणाला थोडासा दाटपणा येतो. दोन मिनटानंतर बघा मिश्रण अगदीच घट्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप टाकायचं आहे. आता तूप का टाकायचं, आपल्या मिश्रणाला छान चव येण्यासाठी आणि जी सुरळीची वडी आपण करतो त्याला अगदी शाईन म्हणजे चकाकी येण्यासाठी तूप टाकायचं आहे. आपण या मिश्रणाला सतत मिक्स करत राहिल्यामुळे बघा पाच मिनिटांनंतर मिश्रणाला अगदीच चकाकीपणा आलेला आहे आणि सुरळीची वडी अगदी छान होणार आहे. फक्त थोडासा वेळ लागतो आपले हे मिश्रण घट्ट होण्यासाठी, पण आपल्याला खूप चांगलं खायचं आहे तर थोडासा वेळ लागला तरी हरकत नाही. बघा आठ मिनिटांनंतर थोडेसे त्याला बबल्स येत आहेत, म्हणजे आपले हे मिश्रण आता तयार होत आहे. बारा ते तेरा मिनिटांनंतर बऱ्याच माझ्या सख्यांनी मॅसेज केले होते की व्हिडिओ काय येत नाहीत, पण मोबाईल खराब झाल्यामुळे मी गावचे सगळे व्हिडिओ शूट केलेले होते किंवा इथे आल्यावर पण केलेले होते, ते सगळे खराब झाले. आता व्यवस्थित सगळे मिळत आहेत. हा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला होता पहिला. म्हटलं उपवासाचे दिवस येत आहेत आता आणि तुम्हाला काहीतरी नवीन पदार्थ मिळेल याच्यासाठी मी हा व्हिडिओ देत आहे. तर इथे बारा मिनिटांनंतर बघा हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आधीच इथे किचनचा ओटा क्लीन करून घेऊन मग त्याच्यावरती ते मिश्रण घेतलेलं आहे. WOW MOMचा किचन ओटा अगदीच क्लीन असतो, त्यामुळे घाबरायची गरज नाही. पण सुरळीची वडी करतेवेळी पाटावर किंवा तुम्ही पोळपोटावर जरी असं मिश्रण घेतलं आणि स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा उलटण्याच्या मदतीने तुम्ही असं पसरवून घेतलं की छान ते पसरतं आणि गरम आहे तोपर्यंतच असं पटपट पसरून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढी सुरळीची वडी एकदम पातळ लेअरची असेल तर ती खायला अगदी तोंडात विरघळते. तर इथं आपल्याला जाड असा हा थर द्यायचा नाही, एकदम पातळ असं करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती ओलं खोबरं जे आहे ते टाकायचे आहे. आता तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर कोथिंबीर तुम्ही स्किप करू शकता. तर छान मस्त असं खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर सुरीने ह्याला लांबट असे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला जसे आवडतील तसे, जास्त असे मोठे नाही पण लांबट आकाराचे करून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटांनंतर हे मिश्रण थोडंसं गार झाल्यावर सुरीच्या टोकाने एक बाजू उचलून घेऊन अशी सुरळीची वडी कापून घ्यायची. आता खूप मोठी होत असेल तर तिथे मी मधी काप दिलेला आहे. तर बघा आता किती छान मस्त झालेली आहे सुरळीची वडी. अशा सगळ्या वड्या तयार करून घ्यायच्या. सुरळीच्या वड्या तयार झाल्यानंतर त्याच्यावरती आपण तडका द्यायचा की मिरची आणि तुपाचा जर तडका दिला तर खायला अतिशय छान चविष्ट लागतात, पण नुसत्याही खाल्ल्या तरी सुरळीच्या वड्या छानच लागतात. तर अशा ह्या पूर्ण सुरळीच्या वड्या करून झाल्यानंतर आपल्याला कशाबरोबर खायचं आहे, तर एक मला छान असा उपवासाचा सार बनवायचा आहे. तर अशा ह्या सुरळीच्या वड्या तयार करून घेतल्यानंतर व्यवस्थित लावून घ्यायच्या आणि आता आपण सार बनवून घेऊया. पॅनमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. इथे तुम्ही तेल खात असाल तर तेलही घालू शकता. त्याच्यामध्ये एक लाल बेडगी मिरची घेतलेली आहे आणि तीन चार हिरवी मिरची जी घेतलेली आहे ती मी तुपावरती परतून घेणार आहे. आता इथे तुम्ही जिरे खात असाल तर जिरेही टाकू शकता. चा छान परतून झाल्यानंतर ह्याच्यात अर्धी वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट जो आहे तो टाकलेला आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे तुपावरती. त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता तुमच्या आवडीनुसार जितका घट्टपणा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. आता जास्त क्वांटिटी करायची असेल तर तुम्ही एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेऊ शकता. आता इथं सेंधव मीठ आणि साधं मीठ दोन्हीही टाकलेलं आहे चवीनुसार. तुम्ही जर सेंधव मीठ खात असाल तर ते टाकू शकता. आता इथे कोथिंबीर टाकलेली आहे, म्हणजे कोणाकोणाला कोथिंबीर चालते, कोणाकोणाला नाही चालत. जर चालत नसेल तर तुम्ही टाकू नका.
दोन ते तीन मिनटं उकळून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा आहे. एका लिंबाचा छोटा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याचा रस गाळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या साराला खूप छान चव येईल. आता उपवासाचा सारही तयार आहे आणि सुरळीच्या वड्याही तयार आहेत. तर सुरळीच्या वडींच्या प्लेटमध्ये हा सार ओतायचा आहे आणि ह्या सुरळीच्या वड्या ह्या साराबरोबर इतक्या अप्रतिम लागतात की तुम्ही नक्की करून बघा. तर मी उपवासाची एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. बरेच दिवस व्हिडिओ टाकला नाही म्हणून त्याबद्दल क्षमस्व. आता व्हिडिओ येत राहतील, थोडे थोडे व्हिडिओ मला गुगल ड्राईव्हमधून मिळत आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.